निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
खरं म्हणजे सद्गुरू गंगागिरी महाराजांचा सप्ताह हा एक विलक्षण अशा प्रकारचा अनुभव आहे आणि रामगिरी महाराजांनी ज्या प्रकारे ही परंपरा पुढे नेलेली आहे, इथली शिस्त, इथली भाविकता आणि इथे येणारा महासागर, खरं म्हणजे आपण जर बघितलं तर एक प्रकारे अरबी महासागरापेक्षा मोठा जनतेचा महासागर या ठिकाणी पाहायला मिळतो आणि म्हणूनच मला अतिशय आनंद वाटला या ठिकाणी जेव्हा मी आलो. आणि विशेषतः मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या प्रकारे लोक पूर्ण सप्ताहात शिस्तीत आनंद घेतात आणि आपली वारकरी परंपरा ही या ठिकाणी जपतात, ते पाहून खूप मनाला समाधान वाटतं.
सर, माधुरी हत्तीबाबत वनतारासोबत काही तुमची चर्चा झालेली आहे? काय नक्की बोलणार?
आज मी वनताराच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्या चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायची कुठली इच्छा नाही, आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आपण आम्ही हे सगळं केलंय. मग मी त्यांना सांगितलं की मग असं असेल तर तुम्हीही आमच्यासोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी, त्याला तिथेच आपल्या कोल्हापूरमध्ये नांदणी मठ जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू. हाय पॉवर कमिटीने ज्या प्रकारचे निर्देश दिले आहेत त्या निर्देशानुरूप सर्व प्रकारच्या सोयी तिथेच करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या. त्यांनी त्याला समर्थन देण्याचंही मान्य केलेलं आहे आणि सोबत त्यांनी हे देखील मान्य केलेलं आहे की जर कोर्टाने अशा प्रकारचं काही आदेश आपल्याला दिला, जो कोर्ट देईल असं आम्हाला वाटतंय, तर ते तयार करण्याचीही पूर्ण व्यवस्था, कारण त्यांना त्यातलं एक्सपर्टीज आहे, ते सगळं ते करून द्यायला देखील तयार आहे.
सर, महाविकास आघाडी कोलमडत चाललेली आहे.
कबूतरखाना कबूतरखान्यावरून कबूतरखान्यावरून बरंच आज मुंबईमध्ये गोंधळ झालेला.
उद्धव ठाकरे
तर मला असं वाटतं की एकीकडे आस्था आहे, लोकभावना आहे आणि दुसरीकडे लोकआरोग्य देखील आहे. या दोघांची सांगड आपल्याला घालावी लागेल. त्यामुळे लोकभावना आणि धार्मिक भावना ही जपण्याच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल आणि त्यातनं कुठे आरोग्याला धोका होणार नाही अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. काही मार्ग काल आम्हाला सुचलेले देखील आहेत, आम्ही कोर्टासमोर मांडू, जेणेकरून इतक्या वर्षाची ही जी परंपरा आहे ती परंपराही खंडित होणार नाही आणि त्यासोबत मला असं वाटतं की आरोग्याचाही प्रश्न निर्माण होणार नाही.
सर, महाविकास आघाडीत असं झालं, उद्धव ठाकरे म्हणाले की सगळ्या जागा लढायला आता तयार होण्याची आपण गरज आहे.
महाराष्ट्र इलेक्शन
काही आलबेल दिसत नाहीये तिथे, म्हणजे सातत्याने तुम्ही म्हणताय महायुती मजबूत होते आणि महाविकास आघाडी कोलमडते.
त्याचं द्योतक म्हणावं.
मला असं वाटतं की हे सगळे पक्ष कन्फ्युज्ड आहेत. कोण काय करावं कोणाला समजत नाही, कोणाचा ताळमेळ कोणाच्या पायात नाही आणि रोज सकाळी बोलणारे संध्याकाळी वेगळं बोलतात, दुसऱ्या दिवशी वेगळं बोलतात. त्यामुळे जनता यांच्यावर विश्वास ठेवायलाही तयार नाही.
सर, बेस्ट वरून बेस्ट वरून
भाऊ, दोन्ही प्रमुख सेना प्रमुख आज दिल्लीमध्ये, दोन्ही अ, सेना प्रमुख दिल्लीत आहेत. काय चाललंय नेमकं?
नाही, दोघेही आपल्या सहकाऱ्यांना भेटतात.
कसं आहे ना, पूर्वानुराग भगवत दर्शनाच्या आधी तळमळ, दुसरा आहे मिलनानुराग, म्हणजे त्या परमात्म्याशी मिलन.
आमचे शिंदे साहेब पीएम साहेबांना भेटतायत आणि उद्धवजी त्यांचे सहकारी राहुल गांधी यांना भेटतायत.
सर, बेस्ट वरून तुम्ही एक निर्णय काढलाय आणि एकनाथ शिंदेने, असं कळतंय,
त्या परमात्म्याशी मिलन म्हणजे काय,
हा,
म्हणजे बोललं जातंय बेस्ट वरून जे दोन निर्णय काढले तर तुमच्यात आणि शिंदेमध्ये पुन्हा
काय त्या परमात्म्याचं स्वरूप आहे.
कुठले दोन निर्णय झाले?
भगवान भीष्माचार्य भगवंताच्या स्तुती करतात.
बेस्ट बद्दल जे दोन वेगवेगळे
बेस्ट बेस्ट बद्दल मी निर्णयच घेत नाही.
त्रिभुवन कमलं
बेस्ट बद्दलचे निर्णय हे महानगरपालिका प्रशासन घेते, माझ्याकडे येतही नाही.
हिंदी हिंदी मुख्यमंत्री जी, अध्यात्माची शक्ती पुन्हा पुन्हा घेऊन येते का तुम्हाला?
शेवटचा हा,
मुख्यमंत्री जी,
अध्यात्माची शक्ती आमच्या पाठीशी आहेच. भारतीय परंपरेमध्ये कर्तव्य आणि अध्यात्म हे एकत्रित चालतं.
मुख्यमंत्री जी, आपने कहा कि महाराष्ट्र के चुनाव में वोट जिहाद की कोशिश की गई, सभी लोग इकट्ठा हो गए, वैसे ही एक जमावड़ा अब दिल्ली में देखने शुरू मिल रहा है. बिहार इलेक्शन की अब की तैयारी है यही?
देखिए, मैं आपको एक बात कहना चाहता हूं. महाराष्ट्र में एक प्रयोग किया था, उसमें आंशिक सफलता उनको लोकसभा में मिली थी, लेकिन बाद में लोगों के भी ध्यान में आया और लोगों ने इसको नकार दिया है.
या त्रिभुवनामध्ये, या ब्रह्मांडामध्ये असणारे सर्व सुंदर पदार्थ जर एकत्र केले तर त्या परमात्म्याच्या सौंदर्याची परिपूर्ती
और प्रधानमंत्री जी ने जो एक है तो सेफ है की घोषणा दी थी, उस पर पूरा समाज साथ में.
म्हणजे निलय कोटी चंद्र प्रकाश, कोटी चंद्र.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.